सोन्या चांदीचे दागिने व रोख रकमेसह सुमारे 13,80,000 रुपयांचा दरोडा अज्ञात चोरट्यांनी कागल येथे घातला. हा चोरीचा प्रकार येथील मुजावर गल्लीतील बाबासाहेब अहमद काजी यांच्या घरी रविवारी रात्री घडला. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. बाबासाहेब काजी, घर नंबर 305, मुजावर गल्ली, कागल, सध्या राहणार इविंग फ्लॅट नंबर 806, विराट सिटी, कागल यांनी कागल पोलीस ठाण्यात ही तक्रार दाखल केली. कागल पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार काजी यांचे कागल बस स्थानकानजीकच्या बोगद्याजवळ चिकन सेंटर आहे. रविवारी रात्री घराचा बंद दरवाजा उघडून अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश केला. बेडरूममधील कपाटाचे दार अज्ञात हत्याराने उचकटून काढलं. त्यातील लॉकरमध्ये असलेले रोख रुपये 12,00,500 रुपयांची चलनी नोटा चोरट्यांनी घेतल्या. त्यांच्या लगतचे कपाट मोडून काढले. त्या कपाटात असलेल्या 5 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या 3 अंगठ्या, त्यांची किंमत 1 लाख रुपये, तसेच 1 किलो चांदीचे दागिने, त्यांची किंमत सुमारे 80,000 रुपये असा एकूण 13,80,000चा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार हे अधिक तपास करत आहेत. सासू सासरा व पती यांच्या त्रासाला कंटाळून विवाहित महिलेने आत्महत्या केल्याचा प्रकार मौजे सांगाव, तालुका कागल येथे सोमवारी दुपारी घडला. कागल पोलीस ठाण्यात सासू सासरा व पती यांच्यावर तक्रार दाखल करण्यात आली आहे. शुभांगी सयाजी माळी, वय वर्ष 26, राहणार मौजे सांगाव, तालुका कागल असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. पती सयाजी प्रकाश माळी, सासू छाया प्रकाश माळी, सासरा प्रकाश कृष्णात माळी, तिघेही राहणार मौजे सांगाव या तिघावर कागल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. आरोपी व मयत शुभांगी यांच्यात वारंवार भांडणे होत असत. या भांडणाच्या त्रासाला कंटाळून शुभांगी माळीनं राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार घडला. कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक खैरमोडे हे पुढील तपास करत आहेत. अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात मोटरसायकलस्वार जागीच ठार. हा अपघात सोमवारी रात्री उशिरा घडला. रियाज इस्माईल नायकवाडे, वय वर्ष 38, राहणार मूळगाव कोगनोळी, तालुका निपाणी, सध्या राहणार संत रोहिदास चौक, कागल असं अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. अपघाताची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत रियाज नायकवाडे यांचे कागलमध्ये चप्पलचं दुकान आहे. तो आपल्या CD 100 motorcycle क्रमांक MH 09 AD 7978 वरून कोल्हापूरकडे कागलकडे येत होता. दरम्यान लक्ष्मी टेकडीपासून काही अंतरावर असलेल्या हॉटेल अशोक नेक्स्टच्या समोर रात्री 11 वाजण्याच्या सुमारास आला असता पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. त्यात तो जागीच गतप्राण झाला. मयत रियाज यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले आहेत. अपघाताबाबतची फिर्याद झाकीर हरून नायकवाडे, राहणार कोवळे यांनी कागल पोलीस ठाण्यात दिली आहे. अधिक तपास कागल पोलीस करत आहेत.
क्राईम न्यूज आणि बातम्यांसाठी पहा *DBC live news.